सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, कारण आजचा व्हिडिओ हा महाशिवरात्रीचा आहे. हॅलो फॅमिली, तर आजचा व्हिडिओ हा पूर्ण दिवसाचा मी जसे जमेल तसं बनवलेला आहे. तर इकडे मी पटापट उठलेली आहे घरी आणि घरी सर्वांना साबुदाणा खिचडी बनवून मी निघालेली आहे कामावरती. आज संडे असल्यामुळे थोडंसं लेट गेली मी कामावरती आणि संडेला मी 7:30 ते 8 वाजता कामावर येते. तर पटापट इकडे पहिल्या कामावरती आली. तर इकडे मला आज बनवायचं होतं पुरी भाजी, डाळ राईस आणि ते नाश्त्यामध्ये मला थोडंसं ग्रीन मुगाचे चिले बनवायचे होते, ज्याचा बॅटर मी कालच बनवलेला होता. तर इकडे पटापट भाजीमध्ये इथे मला आज दम आलू बनवायचा आहे. तर पटापट इकडे पुरी वगैरे भाजी सर्व तयारी करून घेतली, एकीकडे गॅसवरती आणि एकीकडे कटिंग करायला लागली आणि पटापट अशा प्रकारे सर्व स्वयंपाक बनवून निघालेली आहे पुढच्या कामावरती. तर इकडे मी सर्वप्रथम डाळ राईसचा कुकर लावलेला. डाळीमध्ये मला सांबर बनवायचं होतं आणि मशरूमची भाजी, चपाती. तर पटापट इकडं मशरूम वगैरे कट करून घेतलं, तयारी करून घेतली, पटापट चपाती बनवून घेतली आणि मस्तपैकी अशा प्रकारे इथे राईस, चपाती तसेच सांबर बनवलेला आहे आणि अशा प्रकारे मशरूमची भाजी बनवून मी निघालेली आहे आता पुढच्या कामावरती. इकडे आज महाशिवरात्रीचा उपवास होता दिदीला ते. तर इकडे पटापट मी असे शेंगाड्याचं पीठ, भगरीचे पीठ, सर्व बटाटा वगैरे घालून उपवासाचे थालीपीठ बनवलेले आहेत आणि काजूची पेस्ट, हिरवी मिरची घालून पनीर बनवलेलं आहे. तरी पुढचं काम माझं फक्त चपातीचं आहे. तर इकडे मी पटापट अशी चपाती बनवून घेतली आणि मला इथे 4 बाजरीच्या भाकरी बनवायच्या होत्या, तर त्याही मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. तर आता हे काम संपवून मी आलेली आहे माझ्या पुढच्या कामावरती. तर इकडे पुढच्या कामावरतीही आज महाशिवरात्रीचा उपवास होता. तर इकडे मी रताळी बॉईल केली, तसेच मखाना आणि शेंगदाणे रोस्ट केली आणि एक बटाटा आणि शेंगदाण्याची उसळ बनवलेली आहे. तर आता त्याच्या पुढच्या कामावरती मला बनवायचं होतं पंपकिनचा रायता आणि चपाती. पटापट इकडे पंपकिन वगैरे कट करून घेतलेलं, पीठ मळून घेतलेलं आणि अशा प्रकारे चपाती बनवून घेतली. आणि रायता मी बनवलेला, फक्त दही त्यामध्ये ॲड करायचं बाकी होतं, ते दिदीनंतर जेवण करते वेळेस घेणार होती. तर ते पुढचं काम माझं फक्त चपातीचं आहे, पण इकडे आज मला डोसे बनवायचे होते. मग पटापट इकडे मी अशा प्रकारे डोसे आणि 2-3 चपातीही बनवायची होती. मग पटापट 2-3 चपाती आणि डोसे बनवले आहेत. हे सांबार वगैरे दिदीने बनवलेलं आहे. मग घरी येऊन सकाळी बनवलेली साबुदाणा खिचडी थोडीशी गरम केली आणि फराळ करून घेतला. लगभग 3 वाजलेले मला फराळ करायला आणि मग थोडंसं आराम केला 1 तास आणि थोडंसं पिल्लूसोबत वगैरे खेळून आणि संध्याकाळी मला मंदिरातही जायचं होतं, कामावर जायच्या पुढे पुढे संध्याकाळच्या. पटापट सर्व कामं वगैरे आवरून घेतली. थोडंसं खीर बनवून घेतली मी उपवासाची संध्याकाळसाठी, कारण माझा पण लेट फराळ झालेला होता आणि म्हणून मी फक्त राजगिऱ्याची खीर बनवून ठेवली आणि आलेली आहे आता मंदिरामध्ये. तर अशा प्रकारे महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा वगैरे केली आणि मग निघाली इकडल्या इकडेच कामावरती. मग संध्याकाळच्या कामावरती इकडे मी पहिल्या कामावरती आली तरी ते सकाळचं दम आलू वगैरे थोडासा शिल्लक होता आणि जास्त भूकही नव्हती कोणाला. मग 2-3च चपाती बनवायच्या होत्या, ती पटापट बनवून घेतल्या पीठ मळून आणि सकाळसाठी भेंडी कट करून ठेवलेली आहे.
आता हे काम संपवून मी आलेली आहे माझ्या पुढच्या कामावरती. तिकडे मला बनवायचं होतं पनीर आणि चपाती बनवायची होती, तर पटापट तयारीला लागली आणि इकडे पनीर मसाला बनवून घेतला आणि चपाती बनवून घेतलेली आहे. कालपासून खूप जणांच्या खूप साऱ्या कमेंट आल्यात, पण कोणाला काही उत्तर देता आलं नाही. पण प्रत्येकाचे कमेंट मी थोड्याफार बघितलेले आहेत आणि सर्वांच्या कमेंटचे उत्तर वगैरे मी टाईम मिळाल्यावर सर्वांना देईन व्हिडिओच्या मार्फत. आणि एवढं सपोर्ट केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते. यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्राम फेसबुकवरतीही फॉलो नक्की करा. तर मग इकडे पटापट अशा प्रकारे चपाती आणि पनीर मसाला बनवून निघालेली आहे मी आता पुढच्या कामावरती. तर तिकडे मला आज बनवायचे होते चिले बनवायचे होते बेसनचे, तर ते मी पटापट त्याची तयारी करून घेतली आणि बेसन चिले इथे अशा प्रकारे बनवलेले आहेत. इकडे दीदीच्या मुलीसाठी थोडेसे फिक्के बनवलेले आणि बाकीचे तिखट वगैरे बनवलेले. तर इकडे पुढच्या कामावरती मला जेवण तर काय आज बनवायचं नव्हतं, मग मी सकाळसाठी फक्त फ्लावर कट करून ठेवलेला आहे. तर आता आलेली आहे मी शेवटच्या कामावरती. तर इकडे मी साबुदाणा सकाळीच भिजवून गेलेली होती. तर इकडे हे बॅचलर्स आहे, तर त्यांनी त्याच्यामध्ये पाणी ॲड करून ठेवलेलं. त्यांना असं वाटलेलं की साबुदाणा भिजलेला नाही आहे म्हणून. मग त्यांच्याकडे चाळणी वगैरेही काय नव्हती. मग थोडासा मी 5 मिनटं एका कपड्यावरती टाकून तो सुकवलेला चांगला आणि अशा प्रकारे बनवला. मग आता आलेली आहे घरी आणि जाते वेळेस जी राजगिऱ्याची खीर बनवून गेलेली होती ती मग मी अशा प्रकारे आता खाल्लेली आहे. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. Bye bye, take care. Video कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.